Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याबाबत आक्रमक पावित्रा, आमदारांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी, शिवसेनेनेही मेणबत्त्या पेटवून दिले निवेदन. धुळे शहराचे आमदार डॉक्टर फारुख शहा यांच्या समोर त्यांच्या समर्थकांनी महावितरणाच्या अधीक्षक अभियंत्यांना बांगड्या भरण्याचा प्रयत्न केला, तसेच शिवीगाळ करून अपमानित केल्याचा आरोप वीज क्षेत्र संयुक्त कृती समितीने केला आहे. याबद्दल आमदारांसह मोर्चातील त्यांच्या समर्थकांवर गुन्हे दाखल करण्याची मागणीही समितीने केली असून आज बुधवारी धुळ्यात तीव्र निदर्शनही करण्यात आली. तर दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने देखील महावितरणच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. शिवसेनेच्या या पदाधिकाऱ्यांनी वीज कार्यालयात मेणबत्त्या पेटवून सनदशीर मार्गाने आपला निषेध नोंदवला.
बिल पण घेतात, त्याच्या बदल्यामध्ये तुम्ही आम्हाला वीज देतात. आम्ही तुमचे ग्राहक असल्यामुळे तुम्हाला ग्राहक प्रणालीच्या अंतर्गतमध्ये तुम्हाला ती सेवा देणं बंधनकारक ठरतं. त्याच्यामध्ये गेल्या 6 महिन्यापासून तुम्ही झालेलं असं आहे की 40-50 वर्षापासून जे विद्युत तारा आहेत लोंबकळणाऱ्या, त्या बदलवल्या गेलेल्या नाही, अतिशय जीर्ण तारा झालेल्या आहेत. कुठंतरी फॉल्ट झाल्यानंतर ती तार परत जोडली जाते. त्याच्यामधनं तुमचा देखील फॉल्ट, तुमच्या देखील डिपार्टमेंटला असं येतोय की त्याच्यामुळे विजेची गळती जास्त होते. ज्या ठिकाणी तार ब्रेक झाली त्या ठिकाणी तिथं त्या गळतीचं प्रमाण हे वाढलेलं असतं. हे साधं नॉलेज कोणीही पोरगा त्या ठिकाणी सांगू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या विद्युत तारा बदलवण्याकरता 5 वर्षापूर्वी तुमच्या एका अधिकाऱ्यांनी शासन
शहरात वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याबाबत काही उपाय सुचवण्यात आले. यात जीर्ण झालेल्या विद्युत तारा बदलवण्यात याव्यात, प्रमुख रस्त्यांवर अंडरग्राऊंड विद्युत तारा टाकण्यात याव्यात, वाकलेले पोल बदलवावे, दर्जेदार कंपनीचे फ्यूज डीपींवर बसवण्यात यावे, यासारख्या अनेक उपायांचा समावेश आहे. या संदर्भात शिवसेनेचे महानगर प्रमुख धीरज पाटील म्हणाले,
विद्युत वितरण कंपनीच्या अधीक्षक अभियंत्यांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं. अनेक संघटनांनी, अनेक पक्षांनी आतापर्यंत आंदोलनं केली, पण या ठिकाणी शिवसेनेने काही महत्त्वाच्या उपाययोजना विद्युत वितरण कंपनीला प्रामुख्याने सुचवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये गेल्या 40-50 वर्षापासून विद्युत जीर्ण झालेल्या विद्युत तारा या ठिकाणी बदलवलेल्या नाही आहेत, त्या लवकरात लवकर बदलवण्यात याव्यात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक 400 ते 500 खांब अनेक ठिकाणी वाकलेले आहेत. 110 किलोचा खांब देणं गरजेचे असताना 70-75 किलोचे खांब उभारले गेलेले आहेत, ते बदलवण्यात यावे अशी मागणी आम्ही केलेली आहे. आणि या समस्येवरती मुळापासून उपाययोजना करण्याचं आव्हान शिवसेनेच्या माध्यमातून आज आम्ही विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना केलेलं आहे. अधिकाऱ्यांनी आम्ही मांडलेल्या समस्यांना, आम्ही सुचवलेल्या उपाययोजनांना देखील त्या ठिकाणी दुजोरा दिलेला आहे. विद्युत तारा लवकरात लवकर बदलवण्याचं आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे. मुळातच ग्राहक संरक्षण कायद्याच्या अंतर्गत विद्युत वितरण कंपनीचं काम त्या ठिकाणी येतं. ग्राहकांना योग्य ती सेवा योग्य त्या मोबदल्यामध्ये देण्याचं काम विद्युत वितरण कंपनीचं आहे. त्यामुळे ते देखील सेवा देण्यास बाधील आहेत. त्यामुळे येत्या 2 ते 3 महिन्यामध्ये लवकरात लवकर त्यांनी त्यांच्या कारभारात सुधारणा करावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने केलेलं आहे.
आज काय नेमकं कशा तुम्ही आंदोलन केलं आहे?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने आक्रमक भूमिका घेतली असली तरी सनदशीर मार्गाने आपले म्हणणे आणि महावितरणचा गलथान कारभार यावर प्रकाशझोत टाकला. जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, किरण जोंधळे, धीरज पाटील, डॉक्टर सुशील महाजन, भरत मोरे, ललित माळी, कैलास मराठे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.